माणिक पण आलाय बघा आज मैदानामध्ये. माणिक. तेजा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. तेजा. देवगाड एक्सप्रेस वजीर पण मैदानात दाखल झालाय बघा पेडगाव मैदानात. वजीर देवगाड. आनंदाप्पांचा शाहीर पण आलाय बघा आज मैदानात पेडगाव. कॉकटेल पण आलाय बघा आज मैदानाला पेडगाव. बलमा पण आलाय बघा आज पेडगाव मैदानामध्ये. ना आज ओगलेवाडीच्या तेजासोबत आहे बलमा. पिस्टन पण आलाय बघा आज पेडगाव मैदानाला. आज अधिक पैलवान कळंबी यांच्या सरपंचसोबत पळणार आहे. नऊशे सोळा वजीर पण आलाय बघा पेडगाव मैदानात. एन डी शेठ पाटील यांचा दहा दहा रायफल पण आलाय बघा आज मैदानात. पण आलाय बघा आज पेडगाव मैदानामध्ये. लखन पण दाखल झालाय बघा पेडगाव मैदानामध्ये. लखन.